नमस्कार मंडळी, कोणतीही गोष्ट मोफत मिळत असली तर ती किती छान असते. नुसतं मोफत फुकट असं काही म्हटलं तरी अंगावरून कसं मोरपीस फिरवल्यासारखं वाटतं. दिवाळीच्या काळात जी विविध प्रदर्शनं लावली जातात त्या प्रदर्शनांमधल्या स्टॉलवर आपण फिरताना आपल्याला तिथं काही टेस्ट करण्यासाठी पदार्थ देतात. संपूर्ण प्रदर्शन फिरून झाल्यावर आपल्या लक्षात येतं की एक पैसाही खर्च न करता आपलं पोट भरलेलं आहे. त्याचप्रमाणे गाव जेवण किंवा भंडाऱ्याच्या कार्यक्रमाच्या जेवणाची चव किती छान असते. आपल्याला असंच कुणीही मोफत पर्यटन घडवून आणेल यावर आपला विश्वास आहे का? नाही ना. परंतु आम्ही फ्रान्समधल्या आयफेल टॉवरची मोफत सहल केली आहे, त्यासाठी यूट्यूबचे मनापासून आभार. आणि विशेष म्हणजे ही मोफत सहल पृथ्वी तलावरचा कोणीही करू शकतो. तो कशी करू शकतो हेच या व्हिडिओमध्ये सांगितले आहे. त्यासाठी हा व्हिडिओ कृपया शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. जगभराचं आकर्षण केंद्र असलेल्या आयफेल टॉवरचा इतिहासही खूप रंजक आहे. अठराशे सत्याऐंशी ते अठराशे एकोणनव्वद या कालावधीत हे तब्बल एक हजार त्र्याहत्तर फूट उंचीचं टॉवर उभारण्यात आलं. त्यासाठी तीनशे कामगारांनी काम केलं. अठरा हजारांपेक्षा जास्त अतिशुद्ध लोखंडाचे यासाठी भाग वापरले आहेत. यातल्या धातूंचं वजन तब्बल सात हजार तीनशे टन आहे. एकदा हिटलर हा आयफेल टॉवर पाहायला गेला होता, तेव्हा लिफ्टच्या केबल कापण्यात आल्या होत्या म्हणतात. तो टॉवरवर चढू नये यासाठी हा प्रकार करण्यात आला होता. सगळा भारत फिरून झाल्यावर पुढं कुठं जायचं यावर आमच्या मित्रमंडळींचं डिस्कशन सुरू होतं. कुणाला वाटत होतं अमेरिकेतला स्वातंत्र्य देवतेचा पुतळा पाहावा, कुणाला वाटत होतं फ्रान्समधलं आयफेल टॉवर पाहावं, कुणाला वाटत होतं लंडनमधला ऐतिहासिक ब्रिज पाहावा. यावर जोरदार चर्चा झाली. कोणी म्हणत होतं अमेरिकेत जाऊ, कोणी म्हणत होता लंडनमध्ये जाऊ, तर कोणी म्हणत होता फ्रान्समध्ये जाऊ. मी तर म्हणालो तुम्ही कुठेही चला, मी एका पायावर तयार आहे. माझ्या दृष्टीनं सगळं सारखंच आहे. अखेर प्रदीर्घ चर्चेनंतर, म्हणजे काय कोणास ठाऊक, परंतु प्रदीर्घ चर्चेनंतर पॅरिसमधलं आयफेल टॉवर पाहायचं आमचं ठरलं. विशेष म्हणजे eiffeltower पाहायचं ठरलं तेव्हा आम्हाला कोणालाही कल्पना नव्हती की ही आपली सहल पूर्णपणे मोफत होणार आहे. परंतु यूट्यूबच्या पुढाकारानं ही आमची सहल मोफत झाली. कशी ते पुढे आहे. मित्रमंडळी जमली होती. दरवर्षी आम्ही कुठं ना कुठं फिरायला जात असतो. मग यावर्षी कुठं जायचं असा विचार करता करता तीन पर्याय समोर आले. त्यापैकी आयफेल टॉवरच्या पर्यायावर आम्ही शिक्कामोर्तब केलं. त्यासाठी वेगवेगळ्या कंपन्यांचे कोटेशन मागवले. सगळ्या टूर कंपन्यांच्या किमती जवळपास सारख्याच होत्या. त्यापैकी एका कोटेशनवर विचार करत असताना अचानक एक प्रपोजल समोर आलं आणि मग काय, पाहता पाहता आमची आयफेल टॉवरची मोफत सहल सुरू झाली. आधीच सहल म्हणल्यावर सर्वांना उत्साह येतो आणि ही तर मोफत सहल म्हणल्यावर हा दुग्ध शर्करा योगच जमून आला. हा हा म्हणता eiffeltower समोर जाऊन उभा राहिलो आणि त्याची भव्यता लक्षात आली. या आयफेल टॉवरची महती काय वर्णावी. दरवर्षी कितीतरी लोकांचं स्वप्न असतं हे eiffeltower पाहण्याचं आणि ते आमचं स्वप्न पूर्ण झालं. या आयफेल टॉवरची उंची ऐकून तुम्ही अक्षरशः थक्क व्हाल. ऐंशी मजले उंच एवढं हे टॉवर आहे. या टॉवरच्या प्रत्येक मजल्यावर दुर्बिणी ठेवण्यात आली आहे आणि त्या दुर्बिणीतून paris चं विविधांगी दर्शन आपल्याला घडत असतं. या टॉवरला दर सात वर्षांनी रंग देतात आणि त्यासाठी दहा हत्तींच्या वजना एवढा रंग त्याला लागत असतो. असा हा ऐतिहासिक टॉवर पाहण्यासाठी दरवर्षी सत्तर लाख लोक येतात. त्या सत्तर लाख लोकांमध्ये आपला समावेश झाला याबद्दल आम्ही आमचं भाग्य समजतो. विशेषतः मोफत सहल झाल्यामुळं हा आमचा आनंद आणखीच द्विगुणित झाला. आयफेल टॉवरच्या परिसरात प्रचंड उत्साहाचं वातावरण होतं. आबाल वृद्ध ऐतिहासिक टॉवर पाहण्याच्या आनंदात अगदी डुंबून गेले होते. लिफ्टमधून वर जाताना तर धडकी भरते, परंतु त्यानंतरचा नजारा पाहून धन्य धन्य वाटतं. टॉवरवर खाण्यापिण्याची मुबलक व्यवस्था आहे असा हा eiffeltower पाहून झाला. त्याचा बारीक सारीक तपशीलही जाणून घेतला. त्या दिवशी जगभरातले कितीतरी लोक टॉवर पाहण्यासाठी आले होते. आपले भारतीय आणि विशेषतः काही मराठी लोकही तिथं भेटले. त्या परक्या देशात आपली माय मराठी भाषा ऐकून खरंच खूप धन्य धन्य वाटलं आम्हाला. आयफेल टॉवरच्या परिसरात मनोरंजनासाठी खूप काही आहे. आम्ही सर्वजण तिकडे गेलो, परंतु त्याचे भाव विचारले तेव्हा अक्षरशः डोळेच फिरले.
आमच्या मोफत सहलीमध्ये हे काय विघ्न आलं म्हणून आम्ही अवाक झालो. परंतु नंतर कळालं की सहल मोफत होती, या सर्व गोष्टी आम्हाला आमच्याच खर्चानं कराव्या लागणार होत्या. तिथल्या आकाश पाळण्याचे रेट विचारले तर त्या तिकिटात आपल्या घराच्या किराण्याचा दोन महिन्यांचा खर्च भागेल हे समोर आलं. तिथल्या पास्त्याचे रेट विचारले तर ते रेट पाहून डोळे मोठे झालेच. ते पास्ते एवढे बाहेर येण्याची वेळ आली. सहल तर मोफत आहे ना, मग खर्चासाठी कशाला मागे पुढे पाहता असं मी म्हणालो आणि सर्वांनी सढळ हस्ते खर्चाला सुरुवात केली. सगळं eiffeltower पाहून झालं. एक ऐतिहासिक जागतिक ठिकाण आपण पाहिल्याचा आनंद आमच्या सर्वांच्या चेहऱ्यावर ओसंडून वाहत होता. टॉवर पाहताना सर्वांनी खूपच चंगळ केली. मग त्याच आनंदात मी घरातला टी व्ही बंद केला. सर्व मित्र माझ्या घरात तशाच वस्तू अस्ता व्यस्त टाकून आपापल्या घरी निघून गेले. खरंच यूट्यूबवर पाहिलेली आमची मोफत सहल खूप छान होती. आता दर आठवड्याला यूट्यूबवर अशाच वेगवेगळ्या देशांची, पर्यटन स्थळांची आमची भ्रमंती सुरू असते. आपणही या मोफत सहलीचा आनंद लुटू शकता. यासाठी पासपोर्ट, व्हिसा, विमान प्रवास, प्रचंड खर्च यापैकी कशाचीही गरज नाही. फक्त घरातला टी व्ही किंवा मोबाईल सुरू करा, त्यावर youtube लावा आणि जगातलं पाहिजे ते ठिकाण त्यावर पहा. ही सहल आपणा सर्वांसाठी मोफत आहे, तिचा जरूर लाभ घ्या. ही मोफत सहल आवडली असेल तर हे channel ला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.